नमस्कार मंडळी, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदेंच्या हातून पक्षचिन्ह निसटलं, उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय तर भाजपाचा सुद्धा नवा डावपेच. शिंदेना नवीन पक्ष चिन्ह मिळणार, सुप्रीम कोर्टाचा दे धक्का तर विजय उद्धव ठाकरे यांचा होणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. राज्यातील राजकारण पुन्हा एकदा उलथापालथीच्या वळणावर आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांना सुप्रीम कोर्टात मोठा धक्का बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवसेना पक्षचिन्ह आणि नावावरील लढाईत आता निर्णायक क्षण आलेला आहे. गेल्या दीड ते दोन वर्षात ही सुनावणी थांबली होती, त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना न्याय मिळणार का अशी जोरदार चर्चा असताना आता सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल कसा देणार याचीच सर्वात महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्याचवेळी शिंदेना नवीन पक्ष नवीन चिन्ह देण्याची तयारी निवडणूक आयोगाकडून सुरू असल्याचं समजतं. दोन हजार बावीसमध्ये शिंदेंनी बंड केलं होतं, त्याला भाजपाचा आधार होता. आता मात्र भाजपांना शिंदे नको आहेत. शिंदेंचा वापर करून उद्धव ठाकरेंचा पक्ष शिवसेना फोडला, स्वतःची सत्ता आणली, शिंदेंना मुख्यमंत्री सुद्धा भाजपाने केलं. परंतु आता शिंदेंचा वापर केल्यानंतर आता भाजपाला शिंदे नको, तर आता शिंदे गटच फोडण्याची तयारी भाजपाने केल्याचं समजतं. त्याच धागा पकडून आता उदय सामंत शिंदे गटाचे दोन नंबरचे महत्त्वाचे नेते यांना फूस लावून शिंदे गटातील पंचवीस आमदार भाजपा नेणार असून त्या पंचवीस आमदारांसोबत स्वतः भाजपा सत्तेत उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री पद देण्याची तयारी करत आहे. त्यामुळे आता शिंदेंनी जे ठाकरेंसोबत केलं तेच आता उदय सामंत शिंदेंसोबत करणार अशी जोरदार चर्चा आहे. भाजपाच्या पाठिंब्याने त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी जी काही सत्ता स्थापन केली होती, शिंदे मुख्यमंत्री तर फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. त्या क्षणापासून महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन समीकरण उभं राहिलं. पण ही सत्ता कायदेशीर आहे का हा प्रश्न तेव्हापासून कायम उपस्थित होता. आता तोच प्रश्न पुन्हा सुप्रीम कोर्टात निर्णायक टप्प्यावर पोहोचलेला आहे. सुप्रीम कोर्टातील सुनावणीचा टप्पा आणि त्यामुळे शिंदेंना अपात्रतेचा धोका. सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच स्पष्ट केलं होतं की अवैध बंडखोरी करून पक्षावर कब्जा करणं संविधान विरोधी आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाने शिंदे आणि त्यांच्या त्यावेळच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेची मागणी केली होती. राज्याचे विधानसभा अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर यांनी सुद्धा कोणतेही नियम न बघता शिंदेंना जो काही त्यांच्या बाजूने निकाल दिला होता, त्यामुळे राहुल नार्वेकर हे सुद्धा वादग्रस्त ठरले होते. त्यांच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. आता सुप्रीम कोर्टाने स्वतः सुनावणी स्वीकारली असून शिंदे गटाचा निर्णय आणि शिस्तभंग हा मूळ पक्षविरोधी आहे अशी दिशा न्यायालयाचे निरीक्षण सुरू झाले आहे. कायदेशीर तज्ज्ञांच्या मते जर ही भूमिका कायम राहिली तर शिंदे आणि त्यांच्या गटातील अनेक आमदार अपात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिवसेना पक्षचिन्ह आणि नावावरून निवडणूक आयोगाने दोन हजार तेवीसमध्ये निर्णय देत शिंदे गटाला मान्यता दिली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने आयोगाच्या त्या निर्णयावरही पुनर्विचार सुरू केला आहे. जर कोर्ट म्हणाले की बंडखोर गट हा मूळ पक्ष नाही तर धनुष्यबाण हे चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात येईल. याचा अर्थ राज्यातील सत्तेत पुन्हा एकदा पुन्हा भूमिका बदलणारे जे काही सत्तेतले व बाहेरचे पक्ष आहेत त्यांना हा मोठा धक्का बसू शकतो. तर शिवसेना हे नाव पुन्हा मातोश्रीच्या अंगणात येईल आणि उद्धव ठाकरे यांची अधिकृत शिवसेना प्रमुख ठरतील. भाजपाचा हा नवीन खेळ असून शिंदेंना डावलून आता उदय सामंतांना पुढे करण्याची खेळी भाजपा आखत आहे. राजकीय सूत्रानुसार भाजपमध्ये शिंदेंवरील विश्वास कमी होत चालला आहे. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारला आता जनतेचा पाठिंबा गेल्यावेळी कमी होत असल्याचं सर्वेक्षणात दिसतंय. त्यामुळे भाजप आता नवीन चेहरा शोधत आहे. त्यासाठी उदय सामंत हे नाव चर्चेत आलं. सामंत यांना अलीकडे भाजपकडून अनेक कार्यक्रमांमध्ये प्रमुख स्थान दिलं जात आहे. त्यांच्या वक्तव्यांनाही फडणवीस आणि दिल्लीतील नेतृत्वाकडून पाठिंबा मिळत आहे. तसेच दावोस येथील महत्त्वाच्या बैठकीसाठी शिंदेंना डावलून उदय सामंत यांना देवेंद्र फडणवीस घेऊन गेले. त्यामुळे आता भाजपाचा हेतू स्पष्ट होत आहे. शिंदे यांचा वापर करून शिवसेनेचं मूळ राजकारण तोडायचं आणि त्यांच्याच गटातून नवीन चेहरा उभा करायचा हा भाजपाचा नेहमीचा राजकीय प्रयोग डिवाइड आणि डॉमिनेट पुन्हा महाराष्ट्रात दिसतोय. तर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने हा निकाल लागला तर उद्धव ठाकरे यांचा राजकीय पुनर्जन्म होऊन शिंदेंनी जे दोन हजार बावीसमध्ये केलेल्या बंडानंतर उद्धव ठाकरे पूर्णपणे कोसळले होते असे अनेकांना वाटले, पण दोन वर्षात उद्धव ठाकरे यांनी नवी संघटना उभी केली. अनेकांचा पक्षप्रवेश आज सुद्धा होत आहे. पक्षाची रचना, डिजिटल मोहीम, कार्यकर्ता संपर्क सर्वच पातळीवर त्यांनी पुन्हा विश्वास निर्माण केला. आजची परिस्थिती अशी आहे की जनता पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे बघते आहे. अनेक ठिकाणी त्यांनी मदत पोहोचवली. स्थानिक निवडणुका, कृषी उत्पन्न बाजार समित्या, सहकारी संस्था अशा अनेक छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये ठाकरे गटाने चांगला विजय मिळवला आणि जनतेच्या मनात शिंदे गटाविषयी भ्रमनिरास निर्माण झाला आहे. जर सुप्रीम कोर्टात अपात्रता लागू झाली तर राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप आणि सुप्रीम कोर्टाने या आमदारांना अपात्र केलं तर राज्य सरकारची संख्या सुद्धा कमी होईल व हे जे अपात्र आमदार आहेत त्यांना एकतर अपात्र करावं लागेल किंवा भाजपमध्ये विलीन होण्याची सुद्धा सुप्रीम कोर्ट त्यांना आदेश देऊ शकतं. परंतु शिंदे जर नवीन पक्ष चालवणार असतील पण त्यांच्यासोबत किती कार्यकर्ते साथ देतील, कारण शिवसेना पक्ष आणि चिन्ह हेच मूळ शिंदेंची मोठी ताकद आहे आणि ते जर गेलं तर त्यांच्यासोबत त्यांचे सुपुत्र आणि दोन ते तीन ठाण्यातील आमदार यांच्याशिवाय कोणीच राहणार नाही असं राजकीय विश्लेषक म्हणत आहेत.
कारण कार्यकर्ते हे शिवसेना नाव आणि धनुष्यबाण याच्याशी जोडलेले आहेत. तसेच मतदार शिवसेना या नावाशी भावनिकरित्या जोडलेले आहेत. नवीन पक्ष उभा राहिला तर त्यांची ओळख संकट कायम राहील. शिवसेनेचे मुळे हुतात्मा चौक, मोकळा चौक, गणपती मंडळे बाळासाहेबांच्या विचाराशी घट्ट जोडलेले आहेत. शिंदेना त्या भावनिक वारशाचं ओझं वाहणं अवघड होईल. तर भाजपाचा हा दीर्घकालीन डाव दिसत आहे. महाराष्ट्रात स्वतः स्वतःची सत्ता आणणं हे भाजपाचं अतिशय जुनं स्वप्न आहे. त्यामुळे ते आता शिंदेना दूर करून उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून आता स्वतः शंभर टक्के सत्तेत आम्हीच असणार असा त्यांचा राजकीय जुना डाव आहे. त्यामुळे भाजपासोबत शिंदे काय करणार, शिंदेसोबत भाजपा काय करणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे.
त्यामुळे.
आजच्या घडीला स्पष्ट आहे की भाजप आणि शिंदे यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला आहे. उदय सामंतांना भाजपा पुढे आणते, सुप्रीम कोर्ट शिंदे विरोधी निरीक्षण करते आणि उद्धव ठाकरे पुन्हा उभे राहत आहेत. राज्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे उलटण्याच्या मार्गावर आहेत. शिवसेना हे नाव, धनुष्यबाण हे चिन्ह, महाराष्ट्राचं मन पुन्हा मातोश्रीकडे परततंय. उद्धव ठाकरे यांचा राजकीय पुनर्जन्म आता निश्चित मानला जातो. आता यापुढे शिंदे आणि भाजपाच्या संयुक्त सत्तेला हा निर्णय धक्कादायक ठरू शकतो. जसं शिंदेकडून पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंकडे येईल, तसंच अजित पवार यांच्याकडून घड्याळ आणि राष्ट्रवादी पक्षसुद्धा शरद पवार यांच्याकडे येईल. त्यामुळे आता राज्याचं राजकारण हे निर्णायक टप्प्यावर आलेलं आहे आणि राजकीय ॲटम बॉम्ब हे दिवाळीनंतर फुटतील असंही सांगितलं जातं. त्यामुळे आता त्यामुळे आता येणाऱ्या काळात राजकीय वातावरण कसं राज्यात गरम होतं आणि सुप्रीम कोर्टात शिंदेंना कसा मोठा धक्का बसून उद्धव ठाकरे यांचा पुन्हा मोठा विजय होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची आणि सुप्रीम कोर्ट कोणाच्या बाजूने निकाल देईल? कमेंटमध्ये नक्कीच त्या व्यक्तीचं नाव लिहा, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.